ओबीसी आरक्षण धोक्यात आहे, ओबीसी आरक्षण आता आपलं रद्द होणार किंवा ओबीसी आरक्षण संपुष्टात येणार, अशा पद्धतीची चर्चा करून ओबीसी नेते जे आहेत हे महाराष्ट्राची दिशाभूल करतायत असं वाटत नाही का? जर तुम्हाला ओबीसी आरक्षण वाचवायचं असेल तर मग तुम्ही सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही ओबीसी आरक्षण कसं वाचवणार? जर सरकारनंच ओबीसी आरक्षणात मधूनच वाटा जर इतरांना दिला असेल, मराठ्यांना दिला असेल, तर हा सरकारचा निर्णय आहे. तुम्ही त्या सरकारचे मंत्री आहात, तुमच्या सोबत तुमच्या बैठकीला असणारे जेवढे काही ओबीसी नेते आहेत, माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे ते सगळे ओबीसी नेते तुम्ही मंत्री सहित तुम्ही समाजाला फसवताय, महाराष्ट्राला फसवताय. तीनशे शहात्तर जातीला हे तथाकथित महाराष्ट्रातले सध्याचे विद्यमान ओबीसी नेते फसवतायत. काही जण सुपाऱ्या घेऊन वावड्या उठवतायत, काही जण जाणीवपूर्वक आरक्षण त्या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे, बाकी कुणाला मिळालं नाही पाहिजे याची तयारी करतायत, आणि काही जण सरकारमध्ये राहून सरकारच्या विरोधात, मी रुसलोय मी मंत्रिमंडळाच्या बैठकीला जाणार नाही, मी रुसलोय मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला जाणार नाही, मी रुसलोय मी ज्या ओबीसी मंत्री म्हणून ज्या व्यक्तीकडे जबाबदारी आहे त्यांनी बैठक लावली ओबीसी कल्याण मंत्र्यांनी, मी त्या बैठकीला जाणार नाही. तुम्ही जाणार कुठं? तुम्ही सोयीनं राजकारण करून, मला असं वाटतं प्रामाणिकपणे की ह्यांना खुर्ची पण नाही सोडायची, ओबीसींचा नेता आहे म्हणून पण लोकांनी ओळखलं पाहिजे आणि ओबीसी नेत्यांवर वरदहस्त सुद्धा पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये मीच कसा ओबीसीचा मसीहा आहे आणि आपण कोर्टात जाणार अशा पद्धतीची वल्गना सुद्धा केली जाते. काय ओबीसी नेत्यांनो, खास करून ओबीसी जातीतल्या समाज बांधवांनो, तुम्हाला हे सगळे वेड्यात काढतायत तरीही तुम्ही अनभिज्ञ असल्यासारखं वागताय, हे पटतं का तुम्हाला? माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे, ओबीसीचं सगळ्यात नुकसान जर कोण करत असेल तर हे प्रस्थापित ओबीसी नेते. सरकारची सुपारी घ्यायची, सरकारचीच पाठराखण करायची, सरकारचीच बोलीभाषा बोलायची, सरकारच्याच मंत्र्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या, सरकारसोबत सहकाऱ्यांसोबत वाटाघाटी करायच्या. अहो, ज्या व्यक्तीला मंत्रीपद मिळण्यासाठी रुसावं लागलं, आटापिटा कराव्या लागल्या, दुसऱ्याचं मंत्रीपद गेल्यावर आपल्याला मिळालं, तो मंत्री आता तमाम समस्त सकल ओबीसी समाजासाठी सरकारला जबरदस्त झटका म्हणून किती ओबीसी आमदार आहेत तुमच्या सोबत, करा सगळे गोळा. किती ओबीसी आमदार तुमच्या शब्दाला प्रमाण मानतात? तुमच्या सहित मंत्री पदासहित राजीनामा द्या ना, बाहेर पडा सरकारमधून. महाराष्ट्रालाच नाही देशाला कळू द्या, महाराष्ट्रातले ओबीसी एक झालेत. तुमची नीतिमत्ता तशी आहे का? तुम्हाला पदावर राहायचंय बघा, अज्ञातवासात जायचं नाही, क्रीम पोस्ट पाहिजे. मुख्यमंत्र्यांबद्दल, उपमुख्यमंत्र्यांबद्दल, अर्थात आपल्या नेत्यांबद्दल चकार शब्द काढायचा नाही. माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री असो किंवा ओबीसी तथाकथित पॉवरफुल बळ असणारे नेते असो, हे सगळे महाराष्ट्राला फसवतायत, दिशाभूल करतायत, वेड्यात काढतायत, संभ्रम निर्माण करतायत. हिंमत असेल तर पद सोडून त्यांनी बाजूला गेलं पाहिजे आणि मग ओबीसीचा लढा लढला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर खरं तर आपलं स्वागत याच्यासाठी की काही लोक आपली दिशाभूल करतात. मला सांगा बरं, ओबीसी म्हणून आपण कुणावर विश्वास ठेवायचा? कोण आपला मसीहा आहे, नेता आहे? आता सध्या वेगळ्या वेगळ्या पक्षात विखुरला गेलेला ओबीसी एक करायचा असेल तर अगोदर निपक्ष ओबीसी ओबीसी नेता म्हणून उभं राहिलं पाहिजे. काही जण सुपाऱ्या घेऊन जे बाहेर पडलेत आणि येऊन जाऊन फक्त बीड जिल्हा तिथंच टार्गेट, इतर उर्वरित महाराष्ट्रात ओबीसी नाही आहेत का? गाव खेड्यातल्या ओबीसींना अडचणीत आणण्याचं काम कोण करतंय? सगळ्यात महत्वाचं, ओबीसीच्या तरुणांना भडकवणारे कोण आहेत माहितीये का? आज जे ओबीसी ओबीसी नेते नेते म्हणून करतायत ना, अप्रत्यक्ष जे सत्तेमध्ये बसलेत आणि आपल्याकडे काही नाही ते रसद पुरवतायत. त्यांच्यात आता काय हिंमत नाही ओबीसी नेता म्हणून बाहेर पडायची, नाही तर परत पाच दहा वर्ष अज्ञातवासात जावं लागेल, मंत्रीपद मिळणार नाहीत, काहींचा हाईप ते पण गेलंय, मग टार्गेट बीड जिल्हा. त्यांच्या हितासाठी, त्यांच्या सोयीसाठी करा ना, बिलकुल करा, संबंध पाळा, पण तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आणि त्यांच्या हितासाठी समाजाचा बळी कशाला देताय? समाजाच्या पोरांना कशाला भडकवताय? आणि तुम्ही असं काही कल्याण केलेलं नाही. तुम्ही अगोदर ओबीसीतल्या तुमच्या जातीचं काय म्हणणं आहे, काय रडगाणं आहे ते तर बघा.
काल परवा अख्खे वेगळे वेगळे पक्ष फिरून यायचे आणि इकडं समाजाला वेड्यात काढायचं, हे धंदे कशासाठी? आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट जी मी बोलायला आपल्या समोर आलोय, महाराष्ट्रात सध्या म्हणजे मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर ज्या जी आर वर सगळ्यांचाच संशय हे आहे, जी आर संशयास्पद आहे किंवा त्याच्यावर काय चर्चा होईल हे आपल्याला कळेलच. त्याच जी आरच्या विरोधात तीन चार ओबीसी टीम काम करतायत, एकमेकांचं तोंड बघत नाहीत, एकमेकांचा निषेध करतायत. नागपूरमध्ये एक नेता तिकडे ओबीसी बैठक घेतो, सरकारमधला एक नेता मुंबईत बैठक घेतो, सो कॉल्ड एक ओबीसी नेता ज्याचं बळ सगळ्या समाजावर आहे तो सत्तेत राहून मंत्रिपदावर राहून आम्ही ओबीसी आरक्षण वाचवणार, आम्ही या सरकारनं काढलेल्या अध्यादेशाच्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार. आणि मग हे झाले दोन तीन, आणि चौथा सगळीकडे बोंबलत फिरून वातावरण गढूळ करण्याचं काम करतोय. मी असं म्हणणार नाही की मी शहाणा आहे आणि बाकीचे सगळे वेडे. माझं प्रामाणिक मत असं आहे, हे सगळे दिशाभूल करतायत, लोक संभ्रमावस्थेत आहेत. दिशाभूल कशी? हे सगळे सर्वपक्षीय म्हणतोय मी, पक्ष संघटना कुठल्याही असू द्या, ओबीसी म्हणून तुम्ही एकत्र आले पाहिजे ना, तुम्हाला लढायचंय ना, तुमची ताकद मोठी आहे ना, मग तुम्ही सत्तेत राहून कशाला शहाणपण शिकवता? सरकारचे घटक तुम्ही, सरकारच्या पदावर तुम्ही, आणि इतरांना म्हणणार की आम्ही कोर्टात जाणार, म्हणजे आरक्षण देणारे तुम्ही, अध्यादेश काढणारे तुम्हीच, आणि परत दुसऱ्या मार्गाने तुमच्या वतीनं कोर्टात विरोधात जाणारे तुम्ही. लोकांना काय मूर्ख समजलंय का? सरकारनं जो मराठ्यांचा अध्यादेश काढलाय हा मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळाच्या एकंदरीत सगळ्या मंत्र्यांनी एकमताने मंजुरी दिल्यानंतर काढला असेल असा समज आहे सगळ्याचा, असं ते खरं असतं. मग दुसरा एखादा त्यांच्यातलाच मंत्री मी ओबीसी नेता आहे म्हणून बाहेर पडून त्या जी आर ला कोर्टात जाऊन विरोध करणार, याचा अर्थ काय? देणारे हेच आणि विरोध करणारे हेच. मग एक तर सत्तेत तरी राहा, विरोध करू नका, नाही तर सत्तेतून बाहेर पडा, मग कोर्टात जा. म्हणजे तुम्ही किती स्वच्छ चारित्र्याचे, विचारांचे आणि आचाराचे सुद्धा आहेत हे लोकांना कळेल ना. असं होताना दिसत नाही. म्हणून माझं मत आहे, स्वच्छ ओबीसी समाजाला हे तथाकथित ओबीसी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे म्हणून जे ठाण मांडून बसलेत आणि फक्त ओबीसी नेता म्हणून स्वतःला खुर्ची मिळवून घेतात, स्वतःला आमदारकी किंवा वेगळी वेगळी मंत्रीपद मिळवून घेतात, काम झालं की मग गप्प बसतात. आता बरेच ओबीसी नेते आता मंत्रीपदावर पण आहेत ना, आमदार पण आहेत, ते का कोणीच बोलत नाही? द्यावं ना त्यांनी राजीनामा.
म्हणजे शुद्ध फक्त स्वार्थासाठी सगळे ऍक्शन मोडवर असतात. स्वतःचं पोट भरलं की मग त्यांना कुणाचं काही देणं घेणं नाही, म्हणून सगळं संशयास्पद आहे. आणि या सगळ्यांचा मला म्हणजे संशय येतोय की हे फक्त स्वार्थासाठी पुढं पुढं करतात, बाकी यांचं काही म्हणणं नाही. तेरी भी चुप मेरी भी चुप अशी यांची परिस्थिती आहे. माझं हे प्रामाणिक मत आहे, तुमचं काय मला नक्की कळवा. पण ओबीसीनो फसू नका. ओबीसी समाजाला तीनशे शहात्तर जातीला हेच ओबीसी नेते फसवतायत असं माझं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद. काय असेल तुमचं मत कमेंट करून सांगा, चर्चा करूया.